शिरोळमध्ये भुईमुग पेरणीला सुरुवात. मृगाच्या पावसानंतर शिरोळमधील शेतकऱ्यांनी खरीपाला सुरुवात केली आहे. भुईमुगाची पेरणी अधिक प्रमाणात शेतकरी करीत असल्याचे चित्र शेतशिवारात दिसत आहे. मृगाच्या पावसाने शिरोळ भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. खरीपाच्या पेरणीला योग्य हवामान निर्माण झाले आहे. त्यामुळे शिरोळ भागातील शेतकरी पेरणीच्या कामात मग्न आहेत. भुईमुगाच्या पेरणीला शिरोळच्या शेतकऱ्यांनी अधिक पसंती दिली आहे. भुईमुगाचे बियाणे 130 रुपये दराने चांगल्या प्रतीचे मिळत आहे. बायर कंपनीच्या औषधाचा वापर करून भुईमुगाची पेरणी टोकन पद्धतीने सुरू केली आहे. त्यामुळे बियाणाची लवकरच उगवण होते. वेलींना पांढरी मुळे लवकर उमटतात. शिवाय मोराचा त्रास होत नाही. त्यामुळे भरघोस भुईमुगाचे पीक येते, अशी माहिती शेतकऱ्यांनी सांगितली. यावेळी दत्तदूत संस्थेचे चेअरमन आणि प्रगतशील शेतकरी रामदास गावडे, चिमासाहेब कदम, अभिषेक आवटी, अमोल दुधाट आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून मोहन जमादार.
रामदास ईश्वरा गावडे, शिरोळ.
गाव कुठलं? हां, शिरोळहून या ठिकाणी तुमची शेती किती एकर आहे? ही शेती
इथं शेती 5 एकर आहे.
5 एकर आहे.
हां,
सध्या या शेतीमध्ये तुम्ही काय करलाय?
सध्या वेस्टर्न 20 हे बियाणं आम्ही टोकन घालायला लागलो.
कसलं बियाणं आहे? शेंगाचं.
शेंगाचं शेंग, परत त्यामध्ये थोडा धना घातलेला आहे.
शेंगाचं.
बाकीचं काय मग किरकोळ
किती एकरामध्ये हे वेस्टर्न शेंगदाणा बियाणं
हे आता जवळजवळ 1.75 एकरामध्ये घातले.
काय दरानं आणले ते?
ते 130 रुपये दराप्रमाणे बी मिळालेलं आहे.
आणि मग यासाठी आता ते लाल कलर दिसतो शेंगाचा,
हे त्याला गावचं म्हणून एक आमचे कंपनीचे साहेब आहेत, आवटी साहेब, त्यांनी आम्हाला ते औषध दिले.
कशासाठी दिले ते?
हे तुमच्या पांढऱ्या मुळ्या सुटणे, त्यांना कीड न होणे किंवा मोर लांडोरे काय असेल ते त्यांना खात नाही, तो ते औषध लावल्या.
म्हणजे त्या बियाण्याच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी ते औषध लावण्यात आलेलं आहे आणि ते तुम्ही ते विश्वास ठेवून ते घेतलंय आणि आता शेतीमध्ये पेरणी चालू आहे.
हा, घेतलं
किती मजूर लावलेत
चालू आहे. तरी बी 9-10 मजूर आहेत.
सध्या काम करायला लागले?
हा, काम करायला लागले.
किती किलो आणलेत म्हटलं?
30 किलो आणले.
30 किलो, 130 रुपयानं.
हा, एक.
नमस्कार, मी अभिषेक प्रकाश आवटी. मी senior project officer Bayer Crop Science म्हणून आहेत आणि हे माझे असिस्टंट अमोल दुधाट, हे फील्ड ऑफिस म्हणून काम करतात. आम्ही गाऊची हा प्रोडक्ट बायर कंपनीचा आहे. त्यापासून शेतकऱ्यांना उडीद किंवा शेंगदाणे ह्यासारखे खरीप पिकात आपण लावून वापर करू शकतो. त्याच्यामुळे फायदा होतात की 10 ते 15% उगवण क्षमता वाढते, परत पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होतात आणि 30 दिवसापर्यंत जे रसशोषक किडी येतात त्याच्यापासून पिकांचा बचाव होतो.
आणि अशा पद्धतीचं औषध तुम्ही पहिल्यांदा ह्या भागात आणलेलं आहे?
हो, आम्ही पहिल्यांदा आणलो ह्या भागात.
अच्छा, त्याच्यामुळं नक्की रिझल्ट लागणार.
हो, नक्की त्यांना उत्पन्न क्षमता वाढ येणार आणि ह्याच औषध तुम्ही ऊसासाठी सुद्धा वापरू शकता. जी सुरुवातीच्या टप्प्यात जी हे येतात, सुरळीमरसारखे रोग येतात, त्यापासून त्या औषधाचा बचाव होतो.
म्हणजे नक्की शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी ही कंपनी आहे आणि त्याची फसवणूक होणार नाही आहे.
हो, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नक्की कंपनी काम करते, फसवणूक होणार नाही.
Thank you.
कोणत्या पण
तुम्हाला काय सांगायचं आहे?
आता कोणत्या पण कंपनीचं बियाणे शेतकरी विकत घेतात तेव्हा त्याच्यावर लिहिलं असतं 70% जर्मिनेशन. तर त्या 70%ला हे 80 ते 85 म्हणजे 15%पर्यंत त्या 90 ते 95%पर्यंत नेण्याचं काम करते. तसं 100% उगवण क्षमता होते, पण आम्ही 80 ते 85 90%पर्यंत सांगतो. म्हणजे शेतकऱ्यांचं जे पूर्ण म्हणजे जे 70% उगवून येते ते 15 ते 20% वाढू राहिले उगवण क्षमतेत वाढ आणि उगम क्षमतेत वाढ आणि अर्ली जर्मिनेशन होते. जर समजा आता भुईमुंग हे 6व्या दिवशी निघत असेल तर हे 22 ते 24 तास अगोदर उगवून येतो आणि त्याच्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते. पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली म्हणजे नत्र स्थिरीकरणाच्या गाठी तयार होणार. नत्र स्थिरीकरणाच्या गाठी तयार झाल्या म्हणजे काय, पाना आणि फुलांची संख्या जास्त लागणार, परिणामी उत्पादनात वाढ. आणि सुरुवातीला येणाऱ्या 25 ते 30 दिवसात रस शोषक किडीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात आढळतो. म्हणजे सुरुवातीला शेतकरी पहिल्या 25 ते 30 दिवसात कोणतीही प्रकारची फवारणी करायचा म्हणजे तो खर्च पण वाचू राहिला आणि किडीचा प्रादुर्भाव पण कमी दिसून येतो. आणि मेन मुद्दा म्हणजे पीक पाण्याचा ताण सहन करते, हा त्यांचे मेन फायदा आहे. आणि काही शेतकऱ्यांचा म्हणजे रिझल्ट आम्हाला कळलं आलं की फोन आलं की जे मोर वगैरे इकडे खातात का नाही दाणे उकरून, तर ते यांचा कमी प्रादुर्भाव, मोर कमी प्रमाणात खातात. तर नक्कीच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि 10 ते 15% उत्पादनात हमखास वाढ होईल.